पुणेकरांनो, तुम्ही कधी एका फ्लॅटमध्ये 300 मांजरी असल्याचं ऐकलंय का? होय, ही काही अफवा नाहीये, तर ही घटना खरी आहे. हडपसर मधल्या एका आलिशान सोसायटीत फ्लॅटमध्ये तब्बल 300 मांजरी आढळून आल्या आणि यामुळे संपूर्ण सोसायटीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे या मांजरींची स्टोरी. ही घटना आहे हडपसरच्या मार्वल बॉन्टिक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची. सोसायटीतील रहिवाशांनी गेल्या काही महिन्यांपासून महापालिकेकडे तक्रार केली होती. त्यांना सतत मांजरांच्या ओरडण्याचा त्रास होत होता आणि संपूर्ण सोसायटीत दुर्गंधी पसरली होती. पण वास्तविकता समोर आली तेव्हा सगळेच अवाक झाले. आम्ही कित्येक वेळा तक्रारी केल्या, पण कोणीच ऐकत नव्हतं. अखेर महापालिकेने कारवाई केली आणि जे काही आत पाहिलं ते कल्पनेपलीकडचं होतं. गुरुवारी महापालिकेच्या पशुवैद्यकीय अधिकारी सारिका फुंदे आणि हडपसर पोलिसांनी या सदनिकेवर धाड टाकली. पण धक्कादायक बाब म्हणजे घरमालकाने जवळपास 1 तास दरवाजा उघडलाच नाही. शेवटी पोलिसांच्या मदतीने दरवाजा उघडला गेला आणि समोर आलं हे आश्चर्यकारक दृश्य. 300हून अधिक मांजरी एका फ्लॅटमध्ये. एवढ्या मांजरी, मग त्यांची काळजी कोण घेत होतं? या घरात तब्बल 10 ते 14 कामगार फक्त मांजरींची देखभाल करण्यासाठी नेमले होते. घरमालक रिंकू भारद्वाज आणि त्याची बहीण रितू भारद्वाज यांना नोटीस देण्यात आली होती. पुढील 48 तासात या मांजरी स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेत. आम्ही इतके दिवस त्रास सहन केला, आता तरी हा प्रश्न सुटेल का, अशी आशा इथल्या नागरिकांना लागली. तर मित्रांनो, हडपसरमध्ये घडलेली ही घटना पुणेकरांसाठी धक्का देणारी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर मांजरी पाळणं हा कायद्याने गुन्हा नाहीये, पण सोसायटीच्या इतर लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशा प्रकरणांवर काय कारवाई व्हायला हवी? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच भन्नाट बातम्यांसाठी पाहत रहा civic mirror.